मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत नागपूर येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये दोनशे सत्याहत्तर जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती राहणार आहे. यामध्ये अप्रेंटिस भरतीचा जो कालावधी आहे हा एका वर्षाचा राहणार आहे. यामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता I T I तसेच व्होकेशनल अभ्यासक्रम जे काही उमेदवार उत्तीर्ण झालेले आहे त्यांच्यासाठी ही भरती निघालेली आहे. यासाठी तुम्हाला सुरुवातीला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करणे गरजेचं आहे. यामध्ये वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो तर आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराचं जे वय आहे हे कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी वयोमर्यादेमध्ये पाच वर्षाची शिथिलता त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे अप्रेंटिस भरतीचा कालावधी आहे हा एका वर्षाचा राहणार आहे. यामध्ये विहित नमुन्यातील जो काही एक ऑफलाईन अर्ज आहे हा सुद्धा तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं आहे. यामध्ये विहित नमुन्यातील अर्ज जो आहे तुम्हाला दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये जे आहे छापील अर्ज मिळण्याचं जे ठिकाण आहे ते त्यांनी दिलेलं आहे आस्थापना शाखा, विभागीय कार्यालय, राज्य परिवहन नागपूर या ठिकाणी जे आहे तुम्हाला ऑफलाईन अर्जाचा नमुना मिळणार आहे. आठ जुलै ते बावीस जुलैच्या दरम्यान तुमचे अर्ज स्वीकारले जातील. यामध्ये शनिवार, रविवार आणि सुट्टीचे दिवस वगळून तुमचे अर्ज जे आहे हे स्वीकारले जाणार आहे. यासोबत तुम्हाला ऑफलाईन अर्जाच्या नमुन्यासोबत एक डिमांड ड्राफ्टसुद्धा सादर करायचा आहे, ज्यामध्ये डिमांड ड्राफ्टचं शुल्क हे मागासवर्गीय आणि खुल्या प्रवर्गासाठी पाचशे नव्वद रुपये तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी दोनशे शहाण्णव रुपये इतकं राहणार आहे. यामध्ये डिमांड ड्राफ्ट जो राहील हा M S R T C fund account Nagpur यांच्या नावाने तुम्ही काढलेला असला पाहिजे. यामध्ये जे डिमांड ड्राफ्ट जो राहील त्याच्या बॅक साईडला तुमचं नाव, तुमचा पत्ता तसेच तुमच्या ट्रेडचं जे काही नाव आहे हे लिहिणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये उमेदवाराने मागील तीन वर्षामध्ये I T I उत्तीर्ण केलेला असला पाहिजे. I T I उत्तीर्ण होऊन तीन वर्षाचा पेक्षा जास्त जर कालावधी होत असेल तर असे उमेदवार यासाठी पात्र राहणार नाहीत. त्यासाठी तुम्ही यासाठी मागील तीन वर्षामध्ये I T I उत्तीर्ण झाले असाल तरच तुम्ही यासाठी अर्ज सादर करू शकता. यासाठी जे व्हॅकन्सी डिटेल्स आहे ती अशा प्रकारे आहे, ज्यामध्ये मेकॅनिक मोटर व्हेकल या ट्रेडचे एकशे पन्नास जागा आहे, इलेक्ट्रिशियनच्या वीस आहे, ॲटो इलेक्ट्रिशियनच्या चार, शीट मेटल वर्करच्या दहा, वेल्डरच्या वीस, पेंटरच्या वीस, त्यानंतर मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या चौदा जागा आहे.
टर्नरच्या चार जागा आहे, डिझेल मेकॅनिकच्या तीस आणि वायरमनच्या पाच जागा आहे. या संबंधित ट्रेडमध्ये जे आहे तुम्ही I T I उत्तीर्ण असले पाहिजे किंवा जो काही तुमचा व्होकेशनल कोर्स आहे तो तुम्ही कंप्लीट केलेला असला पाहिजे. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच यासाठी जे काही ऑनलाईन अर्जाची लिंक आहे ती सुद्धा मी तेथे प्रोव्हाइड करून दिलेली आहे, तेथून तुम्ही ट्रेडनुसार यासाठी अप्लायसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.